लग्नाचे वऱ्हाड पाहणे एकाला महागात पडले आहे. दरम्यान याबाबत मिळालेली माहिती अशी: सुरेश कयावाले, वय 29, राहणार बापूजीनगर, काळभैरव मठाजवळ, सोलापूर. 1 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास बेडर पूल येथे रोडवर लग्नाचे वऱ्हाड पाहत थांबले असता पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून यातील आरोपी विनोद बाबावाले, दत्ता बोकेवाले, करण बोकेवाले, सर्व राहणार बापूजीनगर, सोलापूर या तिघांनी मिळून यातील जखमी सुरेश कय्यावाले यास हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच विनोद बाबावाले यांनी यातील जखमी सुरेश याच्या डाव्या डोळ्याच्या भुईवर फायटरने मारून जखमी केले. म्हणून सुरेश कय्यावाले यास उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात अधिक माहिती सुरेश कय्यावाले यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.
मी पूजा त्यागी कय्यावाले, ते आतले माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी बेडरपूलमध्ये उभारले होते. उभारले असताना ते गाडीवर होते, पण त्यांनी पुढं आले, त्यांच्या पायावर गाडी गेली, त्यांनी बघितले नाही. बघितले नाही तर असं काय केल्यानंतर त्या दोघांमध्ये शिवाघाट झाली. झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारहाण सुरू केली. असं मारलं की त्यांच्या डोकं फुटलं आणि पायाला हाताला पायाला मार लागला, डोळा बी फुटला.
किती जण होते त्यांच्यासोबत?
3 जण होते.
मारहाण 8-9 झाले.
8 वाजता झालं. 8च्या 9च्या सुमारास झालं ह्या भांडण.
कुठं कुठं मार लागले त्यांना?
डोक्याला, पायाला, डोळ्याला, छातीला.
मग तुमची मागणी काय आता?
त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
ते नाव सांग, दत्ता बुकेवाले.
मी नाव सांगते, दत्ता बोकेवाले, विनोद बजरंग बाबावाले आणि करण बोकेवाले.
भांडण हरताना सर्व लोक होते का? तुमच्या घरचे वगैरे होते का?
नाही, कोणी बी नव्हते, त्यांनी एकटाच होता.
बेडर पुलावर झालं.
बेडर फुलवर एकटा वरात चालली होती, वरात बघत थांबले होते.
ठीक आहे.